हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 18वा श्लोक आहे. त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी जी गीताभूषण टीका लिहिली आहे ती वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर या 18व्या श्लोकावर जी गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण त्यामध्ये लिहितात की अर्जुन म्हणतो, हे भगवंता, तुमची ही अचिंत्य शक्ती बघून मी तुमच्या प्रती विश्वस्त झालो आहे. हेच या श्लोकाचं तात्पर्य आहे. तर पूर्णपणे विश्वास भगवंतांवर अर्जुनाचा आहे. तर वैष्णवाचार्य या वाक्याचा अर्थ समजवतात की आपण आपल्या जीवनामध्ये कृष्ण भक्तीत दृढ होण्यासाठी भगवंतांबद्दल जाणून घेतलं पाहिजे आणि आपण स्वतःबद्दल पण जाणून घेतलं पाहिजे. माझ्या जीवनाचं सर्वश्रेष्ठ कर्तव्य भगवंतांची सेवा करणं आहे हे आपण जाणलं पाहिजे. तर जेव्हा आपण भक्तीमध्ये अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील वैष्णवांकडून, भक्तांकडून रोज नियमितपणे भगवद्गीता, श्रीमद भागवतम अशा ग्रंथाचं नियमितपणे श्रवण करतो, रोज हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो, भगवंतांच्या विविध सेवा करतो, तेव्हा आपल्याला मी भगवंतांचा नित्यदास आहे, भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत, भगवंतांची सेवा करूनच मला शाश्वत सुख प्राप्त होणार आहे, भगवंत हे माझ्या जीवनाचे आधार आहेत, यावर आपला पूर्ण विश्वास बसतो. भगवंतांवरची आपली श्रद्धा आहे ती मजबूत होते. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा आपल्याला भगवंतांचं जे महात्म्य आहे ते समजायला लागतं तेव्हा आपोआपच आपण नम्र होत जातो. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुन म्हणतो, हे भगवंता, तुम्हीच वेद्य आहात. आपण बघतो पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे वेदितव्यम. तर हे वेदांच्या वचनांनी सिद्ध होतं. तर कशा प्रकारे भगवंत जाणण्यायोग्य आहेत हे मुंडक उपनिषद 1.1.5 मध्ये सांगितलं आहे. यथा अथ परायया तद अक्षरम अधिगम्यते यत् तत् अदृश्यम.
याचा अर्थ आहे उच्चतर ज्ञान ते आहे ज्याद्वारे त्या अदृश्य अक्षर ब्रह्मबद्दल बोध होऊ शकतो. तर हा जो हे मुंडक उपनिषदातला आपण श्लोक वाचला त्यामध्ये अक्षर ब्रह्माबद्दल जी चर्चा आहे ती भगवान श्रीकृष्णांबद्दल आहे. तर भगवंतांबद्दल हे सगळं उच्चतर ज्ञान आहे. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण या भगवद्गीतेचा श्लोक समजवताना जे विविध शब्द येत आहेत ते वेगवेगळ्या वैदिक शास्त्रात त्याचे संदर्भ देऊन आपल्याला समजवतात. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, अर्जुन या श्लोकामध्ये भगवंतांना म्हणतो त्वम म्हणजे तुम्ही. बघा, त्वम शब्द पहिल्या ओळीत सुरुवातीला आहे, दुसऱ्या ओळीत पण सुरुवातीला आहे आणि तिसऱ्या ओळीत पण आहे. त्वम म्हणजे तुम्ही, हे भगवान श्रीकृष्ण तुम्ही. तर अर्जुन आहे तो या विश्वरूपाशी बोलत नाहीये. अर्जुन जाणतोय की भगवान श्रीकृष्ण स्वतःच्या शरीरामध्येच हे विश्वरूप दाखवत आहेत. तर अर्जुन भगवंतांना म्हणतो की हे भगवंता, सर्व ऐश्वर्यांनी युक्त असलेलं परमसत्य ज्याचं वर्णन वेदांमध्ये केलं आहे ते वर्णन तुमच्याबद्दलच आहे. हे भगवंता, तुम्हीच सगळ्यांचे आश्रय आहात, आश्रयस्थान आहात. त्वम अस्य विश्वस्य परम निधानम. तुम्ही अविनाशी आहात, तुम्ही वेदोक्त धर्माचे रक्षक आहात. तिसऱ्या ओळीत आपण वाचलं बघा, त्वम अव्ययः शाश्वत धर्म गोप्ता. तर जो व्यक्ती सनातन धर्माचं पालन करतो, भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो, त्याचे भगवान श्रीकृष्ण रक्षण करतात. एतत् विषया मती असं भगवान श्रीकृष्ण भक्ती करणाऱ्या भक्ताविषयी म्हणतात. तर भक्ती करणारा जो व्यक्ती आहे त्याबद्दल बोलताना भगवंत म्हणतात एतत् विषयामती म्हणजे काय, हा व्यक्ती माझा आहे आणि त्याचं रक्षण मला करायचं आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की आदिपुराणामध्ये भगवान श्रीकृष्णांनी म्हटलं आहे की मनुष्याने कधीही कसेही भगवंतांच्या नामाचं उच्चारण केलं आहे तर ते मला कायम स्मरणात राहतं. तर आपण कुठेही आपल्या घरात आपली खोली बंद करून जरी नाम घेतो आहोत तरी भगवंतांना ते सगळं माहिती आहे आणि भगवंत कायम लक्षात ठेवतात. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, अर्जुन म्हणतो, हे भगवंता, केवळ तुम्हीच पुराण पुरुष आहात, सनातन आहात. तर चौथ्या ओळीत आपण वाचलं बघा, अर्जुन म्हणतो आहे सनातनः त्वम, तर तुम्ही सनातन पुरुष आहात. तर श्वेताश्वतर उपनिषदामध्ये 6.9 मध्ये म्हटलं आहे, सकारणम कारण अधिप अधितो अधिपो न चास्य कश्चिन जनिता न च अधिपः. तर इथे जे म्हटलं आहे स म्हणून, सकारणम, तर स म्हणजे काय, ते, तेच कारण आहेत, म्हणजे भगवंत आहेत तेच सर्वांचे कारण आहेत, सर्व कारण कारणम आहेत. ते भगवंत आहेत, ते इंद्रियांचे स्वामी आहेत, त्यांचा कुणीच स्वामी नाही, भगवंतांचा कुणीही निर्माता सृष्टा नाही. तर इथे आपण हा जो श्वेताश्वतर उपनिषदातला श्लोक वाचला 6.9, त्यात स म्हणून जो उल्लेख केला आहे तो भगवान श्रीकृष्णांबद्दल वर्णन करणारा आहे, सांगणारा आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आणखीन एका वैदिक शास्त्रातला संदर्भ देऊन आपल्याला समजवलं आहे की भगवान श्रीकृष्ण हे सर्व कारणांचे कारण आहेत आणि उत्पत्तीकर्ता सुद्धा आहेत. तर हा जो 18वा श्लोक आहे त्याला तात्पर्य नाही आहे. हा 18वा श्लोक आपण समजून घेतला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.